मंगरूळ दस्तगीर पेठ रघुनाथपूर येथे शंकरपटाचे आयोजन केले असून येथे दररोज शंभरहून अधिक बैलजोडी धावतात. अनेक भागातून मोठ्या संख्येत शंकरपट प्रेमी यांनी आपल्या बैलजोड्या आणून या शंकरपटामध्ये सहभाग घेतला आहे. शंकरपटाचे आयोजन रवी भुतडा यांनी माहिती दिली आहे की अनेक भागातून या शंकरपटासाठी दररोज शंभराहून जास्त बैलजोडी धावत असून या शंकरपटासाठी लाखो रुपयांचे बक्षीस ठेवण्यात आले आहे. मोठ्या संख्येत या शंकरपटामध्ये दुकानदारांच्या माध्यमातून उलाढाल होत असून परिसरात आर्थिक उलाढाल होत असून शेतकऱ्यांचा व नागरिकांचा मोठा प्रतिसाद या शंकरपटातून मिळत आहे.
आता तुम्ही जे म्हटलं ज्याप्रमाणे की आपण मागच्या वर्षीपासून भरवतो, हा पट ॲक्च्युली आपण जवळजवळ वीस वर्षापासून भरवतो, पण मध्यंतरच्या काळात पाच सात वर्ष जे सुप्रीम कोर्टाचे बंधन होते पटावर टाकलेले, त्याच्यामुळं आपण मध्यंतरी पट घेऊ शकलो नाही. परंतु आता जेव्हापासून सुप्रीम कोर्टानं काही निकषासहित पटाला परवानगी दिली तेव्हापासून आपण म्हणजे मागच्या वर्षीच परवानगी मिळाली, मागच्या वर्षीपासून पट चालू केला आणि आम्ही हा पट यात्रेसोबत क्लब केल्यामुळं पटामुळं यात्रा वाढत आहे आणि यात्रेमुळे पट वाढत आहे. त्याच्यामुळं गावात जे पाच दिवसाची रौनक आहे, जे आर्थिक उलाढाल आहे, याच्यावर भयंकर परिणाम झालेला आहे. मोठ्या प्रमाणात दुकानांची विक्री होत आहे, मोठ्या प्रमाणात इथे आपण बघताय साईडला दुकानं आलेली आहे. तर आणि शेतकऱ्यांमध्ये एक विधायक कामाची स्पर्धा निर्माण व्हावी त्या दृष्टिकोनातून आम्ही हा पट गेलेला आहे घेतलेला आहे. आणि आपण जे बघताय प्रचंड प्रतिसाद पटाला, म्हणजे आज जालना, औरंगाबाद, उस्मानाबाद, वाशिम, बुलढाणा, मध्य प्रदेश, तसेच मध्य प्रदेशामधून सुद्धा भरपूर साऱ्या जोड्या जोड्या आलेल्या. आज जवळजवळ दिवसभरात शंभर जोड्या सुटल्या आणि आज सकाळी सात वाजता जवळजवळ शंभर रेंग्यांची लाईन का रात्रीच पटवाल्याने आणि बैलजोडी मालकाने लावून ठेवली होती. इतका प्रचंड प्रतिसाद ह्या पटाला मिळत आहे.
रविभाऊ भुतडा यांनी इथे मंगरूळ शहरामध्ये भव्य दिव्य असे शंकरपटाचे आयोजन केलेले आहे. शंकरपटाला अति उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. जालन्यापासनं इकडे मध्य प्रदेशपासनं मोठे मोठे बैल, ज्यांची आपले स्वतःचेच रेकॉर्ड्स आहे, असे बैलसुद्धा इथे यावेळी आलेले आहेत. ते बैल आजपर्यंत विदर्भातल्या म्हणजे मध्य विदर्भातल्या पटांमध्ये कधीही दिसले नाही. अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिसून येऊन राहिलेला आहे आणि आयोजन आणि नियोजनसुद्धा अतिशय उत्कृष्ट यांनी केलेलं आहे इथं. Thank you.
तसेच विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरामध्ये यात्रेचे आयोजन केले असून झुले व अनेक दुकाने आली आहेत. दिवाळीचा भाऊबीजेचा सण म्हणून बहिणी या यात्रेला येतात व या यात्रेतच दिवाळी व भाऊबीज संपन्न केली जाते. उत्कृष्ट असा प्रतिसाद शंकरपटाला व यात्रेला नागरिकांमुळे मिळत आहे. AS NEWS महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.